नाशिक शहर पोलीसांचा उपनगर हद्दीत टवाळखोरांवर कडक कारवाई, 102 जणांवर कायदेशीर दणका. नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीत टवाळखोरांच्या वाढत्या प्रकारांना आळा घालण्यासाठी उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत विशेष संयुक्त कारवाई राबवण्यात आली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार आणि पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 किशोर काळे तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्रीमती संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. दिनांक 12 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 ते रात्री 10 या वेळेत उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत सार्वजनिक ठिकाणी आरडाओरड गोंधळ घालून सार्वजनिक शांततेचा भंग करणाऱ्या 102 टवाळखोर इसमांवर महाराष्ट्र पोलीस कायदा कलम अंतर्गत कारवाई करण्यात आली. या मोहिमेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, पोलीस निरीक्षक गुन्हे संजीव फुलपगारे यांच्यासह क्राईम युनिट 1 व 2, नाशिक रोड पथक 4, PCB पथक, गुंडा पथक, सायबर पथक, विशेष शाखा तसेच परिमंडळ 2 अंतर्गत विविध पोलीस स्टेशनमधील अधिकारी व अंमलदार सहभागी होते. कारवाईनंतर संबंधित टवाळखोरांना उपनगर पोलीस स्टेशन येथे बोलावून योग्य त्या सूचना व समज देण्यात आली. शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी अशी प्रभावी कारवाई पुढेही सुरू राहणार असल्याचा इशारा पोलीस प्रशासनाने दिला आहे.